नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे शहराच्या मध्यवर्ती असलेल्या तुळशीबाग येथील श्रीराम मंदिराला भेट देण्यासाठी. हा शनिपार मंडई रोड आहे. ह्याच्या लगतच हा समोरच श्रीराम मंदिराचा दरवाजा आहे. हे समोर मारुतीचे मंदिर आहे. याचे नाव थोडे वेगळे आहे, ते आपण वाचू शकता. या ठिकाणी अनेक पितळाच्या भांड्यांची दुकाने तसेच काही वस्तूंची दुकाने देखील आहेत. हे समोर जे मंदिर आहे हे गणपतीचे मंदिर आहे. तनी मनी लोचनी वसती श्रीराम या भावनेने अवघा देश राममय झालेला आहे. आपल्या पुण्यातही इतिहास आणि परंपरेचा अद्वितीय संगम म्हणता येईल अशी प्रभू श्रीरामांची अनेक मंदिरे आहेत. त्यापैकी तुळशीबाग श्रीराम मंदिरात संस्कृती आणि इतिहासाच्या संगमाची अनुभूती मिळते. शहरातले सर्वात जुने शॉपिंग कॉम्प्लेक्स अशी ख्याती असलेल्या या ठिकाणाच्या घडण्याचा इतिहास रंजक आहे. श्रीरामाच्या मूर्ती तुळशीबागेमध्ये कशा रमल्या, ज्याला त्याला पावती श्रीमंतांच्या मनामध्ये भरल्या, असे वर्णन असलेले तुळशीबाग श्रीराम मंदिर पुण्यातल्या ऐतिहासिक आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांपैकी एक आहे. मंदिराच्या समोरच श्रीरामांचे भक्त महारुद्र हनुमान यांचे मंदिर बनवले आहे. त्यामध्ये काळ्या पाषाणातील त्यांची मूर्ती आहे. शहराबाहेरील तुळशीबाग ज्यांच्या मालकीची होती त्या गोविंदराव खाजगीवाले यांच्याकडे पूजा अर्चेची व्यवस्था पाहणे, त्यानंतर नानासाहेब पेशव्यांकडे कारकुनी, सातारा छत्रपतींच्या दरबारी जमा खर्चाचे लेखनिक, ते पेशव्यांनी पुणे शहराचे सरसुभेदार म्हणून केलेली नेमणूक आणि निजामाच्या स्वारीनंतर पुणे शहराचे रचनाकार नारायण उर्फ नारो अप्पाजी खिरे यांनी तुळशीबागेतले श्रीराम मंदिर साकारले. 35 वर्ष या मंदिराचे काम सुरू होते. पुण्यात श्रीरामाचे मंदिर असावे या कल्पनेतून नारो अप्पांनी खाजगीवाल्यांकडून एकरभर पसरलेली तुळशीबाग 1758 मध्ये विकत घेतली.
तिथे तटबंदी बांधून पेशव्यांकडे राम मंदिर बांधण्यासाठी परवानगी मागितली. नानासाहेबांनी ही मागणी मंजूर केल्यावर माघ महिन्यात मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. तुळशीबागेचे मालक झाल्यामुळे आप्पाजींना लोक तुळशीबागवाले म्हणून संबोधू लागले आणि त्यांचे खिरे हे आडनाव लोप पावले. नानासाहेबांनंतर थोरल्या माधवराव पेशव्यांनी मंदिराचे काम पुन्हा सुरू करण्यासाठी आज्ञा दिली. 1763च्या अखेरीस गाभाऱ्याचे काम पूर्ण झाले आणि विधिपूर्वक समारंभाने मंदिराचा उंबरा बसवण्यात आला. 140 फूट उंच शिखर बांधण्यात आले. त्याला नारो आप्पांनी सोन्याचा कळस बसविला. काम पूर्ण झाल्यावर थोरल्या माधवरावांनी तुळशीबागवाल्यांना वडू हे गाव इनाम दिले. मंदिराच्या रोजच्या खर्चासाठी सरखेल आंग्रे यांनी कुलाबा गाव इनाम दिला. 1765मध्ये उमाजीबुवा पंढरपूरकर यांच्याकडून राम मंदिराची सुंदर मूर्ती घडवून तिची स्थापना करण्यात आली. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती संगमरवरी असून वल्कले नेसलेल्या आहेत. सीतेच्या एका हातात कमळ तर दुसऱ्या हातात कलश आहे. मंदिराला एक मुख्य दरवाजा बांधण्यात आला. याचे संगीत दरवाजा असे नामकरण करण्यात आले. मार्च 1775मध्ये वयाच्या 75व्या वर्षी नारो आप्पाजी खिरे उर्फ तुळशीबागवाले यांचे पुण्यात देहावसान झाले. तुळशीबागवाल्यांच्या मृत्यूनंतरही 20 वर्षे मंदिराचे काम चालले. खर्ड्याच्या लढाईनंतर सवाई माधवराव पेशव्यांनी संगीत दरवाजावर नगारखाना बांधला आणि तिथे वर्षासने लावून नित्यसनई चौघडा झडू लागला. शनिवारी तिसऱ्या प्रहरी थोरल्या बाजीराव पेशव्यांना पुणे इनाम मिळाले. याची आठवण म्हणून दर शनिवारी दुपारी 3 वाजता साधारण अर्धा तास चौघडा वाजवण्याची प्रथा सवाई माधवरावांनी सुरू केली, जी आज तागायत सुरू आहे. एकूण 35 वर्ष मंदिराचे बांधकाम सुरू होते. तुळशीबाग येथील राम मंदिराचे बांधकाम इसवी सन 1761 ते सुमारे 1795 पर्यंत सुरू होते. मंदिराचे आवार सुमारे 1 एकर आहे. उत्तर, दक्षिण व पूर्व पश्चिम अशा तिन्ही दिशांना प्रवेशद्वारे आहेत. त्या काळी या मंदिराला 1,36,667 रुपये खर्च आला. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे पुणे शहरातील मंदिर? आवडले असल्यास कमेंट्समध्ये नक्की लिहा. जय श्रीराम.